शहरातील धकाधकीपासून आणि गोंधळापासून थोडंसं दूर, नारळी पोफळीच्या बागांच्या मध्ये एक छानसं कौलारू घर. घराच्या एका बाजूला समुद्र तर दुसऱ्या बाजूला वाहती नदी आणि दोघांचा संगम. काय हवंय अजून? हेच ते कौलारू घर जिथे आम्ही राहिलो होतो. अतिशय सुंदर अशा ठिकाणी, मन अगदी प्रसन्न होईल असं ठिकाण आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. नमस्कार, मी राकेश तुमचं स्वागत करतो मोचेमाड या वेंगुर्ल्यातील अतिशय सुंदर आणि हिडन प्लेसेसपैकी एक म्हणू शकतो अशा जबरदस्त ठिकाणाहून. मोचेमाड वेंगुर्ल्यातील असं गाव आहे की ज्याला नदी आणि समुद्र दोघांचंही वैभव लाभलेलं आहे. इथली सकाळ अगदी तुम्हाला प्रसन्न चित्ताने पुढे जाण्याची उमेद देते. मोचेमाड बीचबद्दल सांगायचं झालं तर अतिशय सुंदर निळ्या उथळ पाण्याचा समुद्रकिनारा. इथे मोबाईलचं नेटवर्क येत नसल्यामुळे मित्रांसोबत होणाऱ्या गप्पा या काही वेगळ्याच लेवलला नेऊन ठेवतात. मानसिक स्थिती आपली जर चांगली करायची असेल तर आपले मित्र हे आपले गुरुकिल्ली आहे, त्यामुळे त्यांच्यासोबत नक्की गेलंच पाहिजे. मित्रांनो, वेंगुर्ला एक हा भाग तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. चला सुरुवात करूया आजच्या भागाला, जो आहे वेंगुर्ल्यातील हिडन असा बीच म्हणजेच मोचेमाड बीच. वेंगुर्ल्यातील सुंदर अशी सकाळ, मोचेमाडसारखा जबरदस्त असा निर्मनुष्य आणि अतिशय स्वच्छ, साफ आणि नितळ पाण्याचा समुद्र किनारा आणि अशी पाण्यामध्ये मजा मस्ती करणारे मित्र आता दिसत नसतील, दाखवतो तुम्हाला. काय हवंय म्हणजे मोबाईलचं नेटवर्क नाहीये इथे, वोडाफोनला थोडाफार नेटवर्क आहे. सुपर्ब एक्सपिरियन्स आहे यार. गरम होत आहे बऱ्यापैकी, पण काय सांगू यार, म्हणजे माझ्याकडे शब्द नाही आहेत सांगायला, इतकं सुंदर बीच आहे हा मोचेमाड. तुम्ही नक्की जर वेंगुर्ला साईडला आलात तर व्हिजिट करा, कारण की असे हिडन बीचेस आहेत ना आपल्याकडे, जे आपण गोवा वगैरे साईडला जातो किंवा मालदीवला लोक जातात फिरायला, त्यापेक्षा हे जे आहे ना, हे सौंदर्य हे अप्रतिम आहे. म्हणजे आपण अनमॅचेबल आहे. आपण बऱ्याचदा सुखाच्या शोधात, शांततेच्या शोधात बाहेर जात असतो, पण शांतता खरी ही आपल्या महाराष्ट्रातच दडलेली आहे, निसर्ग सौंदर्य दडलेलं आहे.
किती लकी आहेत ना ही माणसं. घराच्या एका बाजूला नदी, दुसऱ्या बाजूला समुद्र, अशा ठिकाणी हे राहतात. अतिशय सुंदर वातावरणामध्ये. नदी पण एवढी छान आहे, मोचेमाडा नदीच म्हणतात तिला. तुम्हाला नदीचंही दृश्य दाखवतात. कोकणात आलं आणि घावणे चटणी नाही खाल्ले असं होईल का? यावेळेसही आमच्यासाठी खास घावणे आणि चटणीचा बेत करण्यात आला होता. एक नवीन पद्धतीचे घावणे मी यावेळेस खाल्ले, ते म्हणजे गोड घावणे. खोबरं आणि गूळ याचं सारण त्याच्या आतमध्ये असणारे हे घावण्यांची चव आजही माझ्या जिभेवर तशीच रेंगाळत आहे. मंडळी, लोक असं म्हणतात की कोकणची माणसं साधी भोळी, तर मला असं वाटतं कोकणची माणसं फक्त साधी भोळीच नाही, तर अगदी दिलदार, मनमिळाऊ आणि खूप छान असा पाहुणचार करणारे असतात. इथे आपले काका आहेत. काकांनी खूप छान असं आमची सोय केली आणि मेन म्हणजे खाण्यापिण्याचे सगळं असं बघत होते ना की जसं आम्हाला म्हणजे काय म्हणतात की, अ, पाहुणे आल्यावर त्यांना असं बसवत नव्हतं जागेवरती, इतकं छान त्यांचं हे हो-, होतं. इकडे अर्चना आहे. Thank you Archana, मस्त असे घावणे दिले आम्हाला, त्याबद्दल thank you Archana. तर चला आता जाऊया मालवण, मालवणच म्हणतोय, वेंगुर्ला शहर फिरायला. इथे आपली गाडी तयार आहे. बाय बाय काका, चलो बाय अर्चना, बाय बाय काकींना आणि सांगा. हा नवनाथ आज आपल्या चॅनलचं प्रमोशन करतोय, व्लॉगर कॉप सबस्क्राईब. तुम्ही पण सबस्क्राईब करा असं माझा सांगण्याचा उद्देश आहे. हे बघा vlogger cop, yes thank you मित्रा. असे मित्र असे मित्र सगळ्यांना मिळो अशी मी प्रार्थना करतो.
अरे ऑलवेज तुझ्यासाठी कायम.
तर आपण आता इथल्या ग्रामदैवतेच्या मंदिरात चाललो आहोत. हा कोकमचं फळ, वा वा, हे आहे कोकम. को त्या ह्याला काय म्हणतात रे आपल्या?
त्याला अ, भिरडा म्हणतो आमच्या, भिरडा म्हणतो.
बिरडा, बिरंडा.
ह्याच्यापासून कोकम म्हणतो.
ह्याच्यापासून कोकम बनतं, सालीपासून ना?
हा, सालीपासून हे आतला गर, हे हे खाऊ शकतो आपण.
सालीपासून ह्याच्या कोकम बनतं. ओके, अच्छा. आता अमोलच्या ग्रामदैवतेच्या मंदिरात चाललोय. कोणतं अं, मंदिर अमोल?
हे आमचं गिरोबाचं ग्रामदैवत
गिरोबा ग्रामदैवत. अच्छा, म्हणजे महादेवाचं आहे का?
महादेवा.
ओके. हा पोपटी शर्टाचा रंगाचा शर्ट घातलेला माणूस आम्ही खास मागवलाय झोपण्याकरिता ट्रिपला. फक्त झोप सगळ्यांच्या वाटणीची यांनी हा काढतोय.
निद्रा अवस्थेत त्यांना तुम्हाला दाखवतो आम्ही थोड्याच वेळात.
दोनशे वर्षाहूनही अधिक जुने असणारे हे स्वयंभू महादेवांचे मंदिर म्हणजेच देव गिरोबा यांचे मंदिर हे मोचेमाडचे ग्रामदैवताचे मंदिर आहे. मोचेमाडमध्ये यांची यात्रा दरवर्षी भरत असते. मंदिरात आल्यानंतर इथली शांतता तुमचं लक्ष वेधून घेते. इथे बसून जर काही काळ आत्मचिंतन करण्याचे ठरवले तर ते आपल्यासाठीच खूप छान होईल. अतिशय सुंदर अशा मंदिरात येऊन मन अगदी प्रसन्न झाले. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. याच्या आधीचा व्हिडिओ बघितला नसेल तर तोही बघून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, घरच्यांची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.